आणि आता एक वेगळी बातमी आहे. सुप्रीम कोर्टानं विदेशी प्राणी आणि पक्षी बाळगणाऱ्यांना मोठा दिलासा दिलाय. जून ते डिसेंबर दरम्यान ज्यांनी वन्यजीव प्रजातींचं अधिग्रहण केलं किंवा ताबा घोषित केला त्यांच्यावर कारवाई होऊ नये अशी बाजू अलाहाबाद कोर्टानं मांडली आहे आणि त्याविरोधात केलेली याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली आहे. अलाहाबाद कोर्टानं दिलेला निर्णय कायम ठेवलाय. त्यामुळे सर्व नागरिकांना जून 2020 मध्ये संबंधित तारखेपासून 6 महिन्यांच्या आत विदेशी प्रजाती बाळगत असल्याची माहिती स्वेच्छेनं घोषित करण्याचा पर्याय दिला गेलाय. दिल्लीच्या उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयानुसार जे लोक या योजनेअंतर्गत 6 महिन्यांमध्ये आपल्याजवळील विदेशी प्रजातींबाबत स्वेच्छेनं माहिती देतील त्यानंतर त्यांची कोणतीही चौकशी किंवा त्यांच्यावर कोणतीही कारवाई करता येणार नाही. यानंतर वळूयात जय हिंद सन्मानकडे. भारतीय नौदलातील एक लढवय्या अधिकारी कोमोडोर अजय चिटणीस. पायलट असलेल्या चिटणीस यांनी अनेक पराक्रम गाजवले. जेव्हा हेलिकॉप्टरचं एक इंजिन बंद पडलं तेव्हा प्रसंगावधान राखत यशस्वी लँडिंग करून त्यांनी अनेक सैनिकांचे प्राण वाचवले आणि अशा जिगरबाज नौदल अधिकाऱ्याचा शौर्य चक्राने सन्मान करण्यात आलेला आहे. पाहुयात कोमोडोर अजय चिटणीस यांची शौर्यगाथा. 8 डिसेंबर 1982, वेळ संध्याकाळची, ठिकाण अरबी समुद्रात मुंबईपासून 240 नॉटिकल मील दूर. कमो 25 हे रशियन बनावटीचं हेलिकॉप्टर स्वाटी घेत असताना अचानक हेलिकॉप्टरचं एक इंजिन बंद पडलं आणि या हेलिकॉप्टरचे मुख्य पायलट होते महाराष्ट्राचे सुपुत्र कोमोडोर अजय चिटणीस. एक इंजिन बंद पडल्यानं स्थिती अत्यंत गंभीर होती.
आम्ही शिपवर येत होतो तेव्हा मी अप्रोचवरतीच होतो, तेव्हा इंजिन सीज झालं. It just seized completely, just everything went to zero. And एक इंजिन, राईट साईडचं जे इंजिन, आम्ही स्टार्बर्ड इंजिन म्हणतो, ते फेल झालं आणि ॲक्च्युली सीज झालं.
अशा परिस्थितीत जे ट्रेनिंग दिलं जातं ते म्हणजे स्वतःचा आणि सहकाऱ्यांचा जीव वाचवायचा. जमिनीच्या जवळ समुद्रात असाल तर पॅराशूटने समुद्रात उडी घ्यायची. मात्र लढाऊ बाणा असलेल्या चिटणीस यांनी जोखीम पत्करून युद्धनौकेवरच हेलिकॉप्टर उतरवण्याचा निर्णय घेतला. निर्णय धाडसी यासाठी होता की काय होणार हे माहीत नव्हतं. सायंकाळ संपून रात्र सुरू व्हायची वेळ. मात्र कुशल पायलट असलेल्या अजय चिटणीस यांनी अतुलनीय धैर्य दाखवत जहाजाच्या कॅप्टनशी संवाद साधला.
आमचे कॅप्टन होते, कॅप्टन श्रीनिवास लाखर म्हणून, he asked me की जे what you want to do? I said की I will try and land, sir. म्हणे की your procedure, SOP, standard operating procedure, says you must ditch the helicopter. I said the choice is not good, sir. आणि रात्र पण झाली होती तोपर्यंत, was quite dark. It was 8:30 at night.
आणि एक इंजिन बंद पडलेला असताना राजपूत या युद्धनौकेवर चिटणीस यांनी हेलिकॉप्टर सुरक्षितपणे उतरवला आणि स्वतःचाच नाही तर सहकाऱ्यांचाही जीव वाचवला. आणि याच त्यांच्या पराक्रमाबद्दल 1984 साली कोमोडोर अजय चिटणीस यांचा शौर्य चक्रानं सन्मान करण्यात आला. तत्कालीन राष्ट्रपती ग्यानी झैलसिंग यांच्या हस्ते त्यांना शौर्यचक्र प्रदान करण्यात आलं.
त्यांनी शिपची स्पीड वाढवली, 24 नॉट स्पीडवरती Rajput was going and I was coming. I made one more circuit and because two things happened की एक तर we could have ditched, me and that trainee observer, we would have jumped out. So मागचा होता, he would not have been able to come out. So his life was certainly in danger.
Russian अधिकाऱ्यांनी भारतात येऊन चिटणीस यांना भेटून त्यांच्या कामगिरीबद्दल जाणून घेतलं.
And the main thing is that the Russians also found it something unique that I had done, because in their record they had not had any event की एका पायलटनी शिपवरती हेलिकॉप्टर लँड केला. Of course, they don't let such things get into Guinness Book of Records, but it would be a Guinness Book of Record. It's the first time been done.
Ajay Chitnis यांना देशसेवेचा वसा घरातूनच मिळाला. वडील हेमंत चिटणीस हवाई दलात होते. मात्र असं असलं तरी अजय यांनी IIT मध्ये 194वी रँक मिळवली होती. अजय यांनी इंजिनियर व्हावं अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती. मात्र नेव्हीत पायलट व्हायचं स्वप्न त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. शेवटी 1969 साली ते नेव्हीमध्ये दाखल झाले.
एका मावशीचे यजमान ते नेव्हीमध्ये होते. He retired as a vice admiral. तर त्यांना पण बघून आणि माझ्या वडिलांना पण बघून, I used to have this thing that I should go to the Navy आणि नेव्हीमध्ये पायलट व्हावं.
कोमोडोर अजय चिटणीस यांच्या संपूर्ण प्रवासात त्यांना साथ मिळाली ती त्यांच्या पत्नीची. पत्नी दीप्ती याही उच्च शिक्षित आहेत. दीप्ती यांना आपले पती अजय यांच्या कर्तृत्वाचा सार्थ अभिमान आहे.
लहान मुलं होती आणि सुरुवातीपासूनच म्हणजे he was at C असं म्हटलं तरी चालेल. तर 7 years continuously he was at sea. आणि होम फ्रंट म्हणजे we got so used to, सगळंच करायला आम्ही शिकलो इतकं की अजूनही whenever he is in the way मी म्हणते की you are not required because we are used to doing this, असं झालं.
नौदलातून निवृत्त झाल्यानंतरही अजय चिटणीस यांनी नौदलाशी संबंधित 15 वर्ष काम केलं. तरुणांना प्रशिक्षण देणं, बोटींचे अपघात कमी करणे यासाठी काम केलं. आपलं आयुष्य देशासाठी वेचणाऱ्या आणि जगणाऱ्या कोमोडोर अजय चिटणीस यांचा देशवासियांना सार्थ अभिमान आहे. अशा पराक्रमी कोमोडोर अजय चिटणीस यांच्या कार्याला News18 लोकमतचा सलाम.